नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो तो आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेअंतर्गत जी माध्यमिक शिक्षण विभागाची जी भरती प्रक्रिया केली जाणार आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. सहाय्यक शिक्षक नेमणूक करण्याबाबतचं हे दोन हजार चोवीस पंचवीससाठीचं जे अपडेट आहे तर त्याच्या संदर्भातली जी जाहिरात आहे त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेअंतर्गत माध्यमिक शिक्षण विभागामार्फत दिना वर्ष शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस करता मानधन करार पद्धतीने मराठी व उर्दू माध्यमाच्या शाळांसाठी सहाय्यक शिक्षकांची आवश्यकता आहे. त्याकरता खालीलप्रमाणे शैक्षणिक अर्हताधारण समक्ष अर्ज क मागवण्यात येत आहे. तर मराठी माध्यमामध्ये एकाहत्तर आणि उर्दू माध्यमामध्ये बत्तीस अशा जागांची भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर आवश्यक पदे जे आहेत तर ते तुम्ही बघू शकता. मराठीसाठीची आवश्यक पदे बत्तीस आहेत, तर हिंदीसाठी वीस आहेत, तर गणितसाठी दोन सॉरी तीन, विज्ञानसाठी नऊ, क्रीडासाठी सात असे एकूण एकाहत्तर आहेत. आणि उर्दू माध्यममध्ये उर्दू भूगोलसाठी आठ आहेत, इंग्रजी इतिहासासाठी आठ आहेत, गणितसाठी आठ आहेत आणि विज्ञानसाठी आठ असे एकूण बत्तीस पदे आहेत. ही पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसाठी दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी ही भरती प्रक्रिया असणार आहे. एकत्रित मानधन करार पद्धतीने हे भरती प्रक्रिया असणार आहे. सहा महिने कालावधीसाठी राहील. त्यानंतर करार पद्धतीने एकत्रित मानधन जे आहे सत्तावीस हजार पाचशे असं असणार आहे. त्यानंतर याच्यासाठी तुम्हाला ज्या पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांच्या नावाने अर्ज करायचा सादर करायचा आहे. बारा सहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत समक्ष पिंपरी चिंचवड महापालिका माध्यमिक विद्यालय, संत तुकाराम नगर, पिंपरी पुणे अठरा, वल्लभनगर एस टी स्थानकाजवळ येथे जमा करायचे आहेत व अर्जासोबत जोडलेले सर्व कागदपत्राच्या मूळ प्रती पडताळणीसाठी सोबत आणायचे आहेत. पाच नंतर आलेल्या उमेदवाराला इथे स्वीकारलं जाणार नाही याचीही नोंद त्याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. हे संपूर्ण डिटेल जे आहे त्याच्या संदर्भातलं देण्यात आलेलं आहे. जे इच्छुक उमेदवार आहेत तर सहाय्यक शिक्षक या पदासाठी अर्ज करायला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची दोन हजार चोवीस पंचवीससाठीची भरती प्रक्रिया राबवली जात आहे. त्याच्यासाठी त्या सर्वांसाठी हे खूप महत्त्वाचं अपडेट जाहिरात मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. अर्जामध्ये तुम्हाला हे संपूर्ण हे फॉर्म भरायचा आहे प्रिंट करून. याचं प्रिंट तुम्हाला घ्यायचं असेल तर ऑफिशियल वेबसाईटवर जा किंवा आपला टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, ते जॉईन करा, तिथून तुम्हाला हे अपडेट मिळून जाईल. तर हे होतं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेअंतर्गत जी भरती प्रक्रिया राबवली जात आहे त्याच्या संदर्भातला आलेला अपडेट. धन्यवाद.